आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कर्नाटक व महाराष्ट्रातील सीमा भागात असणाऱ्या जोकमार स्वामी यांचा जोकमार उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. कर्नाटक व महाराष्ट्र या राज्याच्या सीमा भागात असणारा जुन्या परंपरेतून चालत आलेला जोकमार स्वामी यांचा उत्सव नेहमीच्या प्रथेप्रमाणे घरगुती गणेश विसर्जनानंतर अनंत चतुर्थीपर्यंत हा जोकमार उत्सव साजरा केला जातो. जोकमार स्वामी ही एक लोकदैवत परंपरा आहे. विशेषतः कर्नाटक राज्यातील उत्तरेकडील सीमा भागातील बेळगाव, हुबळी, धारवाड, चिकोडी, विजापूर, अथणी आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागातील कोल्हापूर, सोलापूर व सांगली या भागात ही प्रथा आजही प्रचलित आहे. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी जोकमार स्वामी यांचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जोकमार स्वामींचा जग अर्थात मुखवटा हा संपूर्ण गावात फिरवला जातो. शिवपार्वतीचा हा तिसरा पुत्र मानला जातो. त्यामुळे ग्रामीण भागातील लोक दैवत म्हणून जोकमार स्वामी यांच्याकडे भक्तिभावाने पाहिले जाते. वारली जमातीच्या नारण देवाशी साधर्म्य असलेले हे दैवत आहे. भाद्रपद अष्टमीला कुंभाराच्या घरी त्याचा जन्म होतो अशी आख्यायिका आहे. ही एक आदिवासी समाजाची 9व्या शतकापासून चालत आलेली परंपरा आहे. आजही ती महाराष्ट्र आणि कर्नाटकात सीमा भागात कोळी समाज बांधवांकडून जपली जात आहे. पौर्णिमेला परीट समाजाच्या घरी जोकमार स्वामींचा मृत्यू होतो अशी आख्यायिका आहे. जोकमार, जोक्या, जोकाप्पा स्वामी अशा विविध नावाने त्यांना ओळखले जाते. बहुजन कष्टकरी व शेतकऱ्यांचा देव म्हणून त्यांची ख्याती आहे. जोकमार स्वामींची मूर्ती दणकट, शरीरयष्टी पिळदार, मिशा, कपाळावर भस्म, उजव्या हाती तलवार, ओठावर लोण्याचा गोळा अशा पद्धतीची मूर्ती वेताच्या बुट्टीत कडुनिंबाच्या पानात बसवून गावातून फिरवली जाते. भाविक भक्तिभावाने त्यांचे दर्शन घेतात. पुजारी महिलांना गावातील लोक शिधा देतात. सदलगा शहरातील कोळी समाजाच्या कल्लवा कोळी, वैशाली कोळी, सविता कोळी, भारती कोळी या महिलांकडून गावात जोकमाराचा मुखवटा फिरवला जात आहे. पाऊस चांगला पडावा, सर्वांना चांगले आरोग्य लाभावे, रोगराई दूर व्हावी, पीक पाणी उदंड व्हावे, गावावर गावातील लोकांवर कोणतेही संकट येऊ नये अशी मागणी भक्तिभावाने या देवाकडे केली जाते. हा या परिसरातील श्रद्धेचा विषय आहे. सदलगा शहरातील कोळी समाज बांधव व सामाजिक कार्यकर्ते बसवराज कोळी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की जोकमार उत्सव ही लोककला अनेक शतकापासून चालत आलेली परंपरा आहे. त्याची जोपासना आपल्या प्रगत पिढीने संवेदनशीलतेने केली पाहिजे. जुन्या रूढी, परंपरा आणि लोककला आज काळाच्या ओघात लोप पावत चालले आहेत. आपल्या राज्याच्या सांस्कृतिक विभागाने या लोककलेस सांस्कृतिक वारसा द्यावा आणि त्या कलेला समाजाभिमुख करावे व त्या लोककलेचे व परंपरेचे जतन करावे असे त्यांनी आवर्जून सांगितले. जनकार्य न्यूजसाठी सदलगा प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.